काही ठळक घडामोडी. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभ हस्तांतरणाचा प्रारंभ आज पुण्यात झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात योजनेच्या लाभार्थ्यांना निधी वाटप करण्यात आलं. गेल्या 4 दिवसात या योजनेचा लाभ 1 कोटी 8 लाख महिलांनी घेतल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी या कार्यक्रमात दिली. डॉक्टरांच्या सुरक्षेसंदर्भात करण्याच्या उपाययोजनांसाठी एक समिती स्थापन करण्याचं आश्वासन केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं दिलं आहे. डॉक्टरांच्या विविध संघटनांच्या प्रतिनिधींनी आज नवी दिल्लीत मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली, त्यावेळी हे आश्वासन देण्यात आलं. डॉक्टरांनी आंदोलन मागे घेऊन कामावर रुजू व्हावं असं आवाहन केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं केलं आहे. कोलकाता इथे महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या झाल्याच्या घटनेनंतर देशभरात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या घटनेच्या निषेधार्थ भारतीय वैद्यकीय संघटनेनं आज एक दिवसाचा देशव्यापी संप पुकारला आहे. राज्याच्या विविध भागात डॉक्टर संघटनांनी संपाला प्रतिसाद दिला असून सामान्य रुग्णालयांमध्ये रुग्णसेवा बंद आहेत. MUMBAI त जे. जे. रुग्णालयासह अन्य रुग्णालयांचे डॉक्टर आणि वैद्यकीय संघटना संपात सहभागी झाल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, धुळे, नांदेड, भंडारा, यवतमाळ, नागपूर आणि बुलढाणा या जिल्ह्यात वैद्यकीय संघटनांनी मोर्चा आंदोलनांच्या माध्यमातून निषेध केला आहे. आर्थिक वर्ष 2023-24मध्ये भारतीय अर्थव्यवस्थेची वाढ अपेक्षेपेक्षा चांगली झाल्याचं मत आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या व्यवस्थापकीय उपसंचालक डॉक्टर गीता गोपीनाथ यांनी मांडलं आहे. 2027पर्यंत भारत जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. मराठवाड्यात काल अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस झाला. बीड जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे मांजरा नदीला पूर आला असून पाटोदा, पारगाव, अनपटवाडी या गावांना महापुराचा फटका बसल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या 30 पैकी 9 मंडळात गेल्या 24 तासात अतिवृष्टीची नोंद झाली असून हिंगोली शहरालगतच्या कयाधू नदीला पूर आला आहे. लातूर जिल्ह्यात काल मुसळधार पाऊस झाला. जळकोट तालुक्यात जोरदार पावसामुळे शेतीचं नुकसान झालं, तर चाकूर तालुक्यातल्या महाळंगी परिसरात नागरिकांच्या घरात पाणी घुसल्यानं मोठं नुकसान झालं. छत्रपती संभाजीनगरसह जालना जिल्ह्यातही आज पहाटेपासून संततधार पाऊस होत आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.